हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माझी देवपूजा आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सकाळचे वाजलेले आहे ते बघा, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आणि आज ना आजपासून स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह होतोय, सुरू होतोय. अखंड नाम जप यज्ञ सप्ताह चालू होणार आहे आणि गुरुचरित्राला पारायण करायला खूप लोक बसणार आहेत, त्याच्यात मी सुद्धा बसणार आहे. इथं जवळ केंद्र आहे, तर छोटंसं केंद्र आहे, साप्ताहिक केंद्र आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा दरवेळेस हा जो अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो तो साजरा केला जातो. तर मी सुद्धा याच्यामध्ये पारायणाला बसत असते. तर आजसुद्धा आज पारायणाचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे मग मी लवकर उठले होते सकाळी आणि माझं लवकर आवरून घेतलं आणि छान अशी देवपूजा केली आहे. बघा, छान अशी देवपूजा केली, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता बघा महाराज किती छान दिसत आहेत. देवपूजा वगैरे झालेली माझी, आवरून घेतलेले. आणि आता इथून आता चहा करायचा आहे मला पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग थोडंसं स्वयंपाक करून मग मी जाणार आहे केंद्रामध्ये पारायणासाठी. केंद्रामध्ये गेल्यानंतर मग तरी पण साधारणतः 11 ते 11 11:30 वाजतात, म्हणजे 11 वाजतातच. आणि मग घरी यायला थोडा उशीरच होतो. आल्यानंतर मग मी स्वयंपाक बाकीचा करेन. आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे आज कुठलाही यज्ञ नाही आहे, म्हणजे आज कुठला याग नाही आहे, त्याच्यामुळं मग आज मी येईन लवकर. आणि मग उद्यापासून सगळे याग सुरू होतील, त्याच्यामुळे मग उद्यापासून मला यायला उशीर होईल, तर मला सगळा स्वयंपाक वगैरे करूनच जावं लागेल. तर आज मी जास्त काही करणार नाही आहे, चहा करेन, नाश्ता वगैरे करून देईन आणि मग दुपारी आल्यानंतर मग बाकीचा मी स्वयंपाक करेन. तर चला आता.
आता मी आवरून आले केंद्रामध्ये आणि केंद्रामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय धुवून औदुंबर प्रदक्षिणा केली जाते आणि मग महाराजांचं दर्शन घेतलं जातं. तर मी सुद्धा औदुंबर प्रदक्षिणा इथं करतीये आणि सगळ्याच ज्या महिला आहेत आधी औदुंबर प्रदक्षिणा करून मग महाराजांचं दर्शन घ्यायला दरबारात जातात. आणि इथं महाराजांना इथं छान नवीन वस्त्र वगैरे घातलेली आहेत आणि आरतीची तयारी सुरू आहे, कारण 8 वाजता भूपाळी आरती आहे आणि भूपाळी आरती झाल्यानंतर 8:30 वाजता पारायणाला सुरुवात होणार आहे. तर इथं बघा हे कलश वगैरे मांडून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने इथं कलश मंडळ स्थापित केलं जातं आणि इथे एकदम व्यवस्थितपणे हे मांडून घेतलेली आहे. आणि महाराजांचा फोटो, एक फोटो जिथं पारायणाला जे सर्वजण बसलेले आहेत त्या मंडपामध्ये महाराजांचा एक फोटो सुद्धा स्थापित केला जातो. तर तिथं सुद्धा जो फोटो आहे महाराजांचा तो ठेवलेला आहे, मांडलेला आहे आणि तिथं पण धूप दीप अगरबत्ती लावून त्या फोटोची पूजा केली जाते. त्यानंतर मग या मंडपामध्ये सगळेजण नंबर वाईज बसवलेले आहेत.
आज जसे नंबर आहेत तशा पद्धतीनं सगळ्यांना इथं बसवलेलं आहे, बसवण्यात येत आहे आणि मग नंतर इथून पारायणाची सुरुवात होणार आहे. इथे सगळ्यांची पारायणाची जी बसायची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि पारायण छान इथं पार पडलेले आहे आजचा दिवसच.
आता दुपारचे वाजलेले आहेत 12:15 आणि मी आता स्वयंपाक करून आज याग वगैरे काही नव्हता, त्याच्यामुळे आज केंद्रातून लवकर घरी आली. पण उद्यापासून याग वगैरे सगळे राहतील, त्याच्यामुळे यायला थोडंसं लेट होईल. तर आज मी स्वयंपाक करून गेले नव्हते, उद्यापासून मला सगळंच लवकर करून जावं लागणार आहे, स्वयंपाक वगैरे सुद्धा. तर आता मी स्वयंपाकाला लागते, स्वयंपाक आधी करून घेते. परी आणि तिचे पप्पा बाहेर गेलेत, तर मी प्रेमबरोबर गेले होते आणि प्रेमसुद्धा पारायणाला बसलेला आहे, त्याच्यामुळं मी आणि prem आम्ही दोघंजण गेलो होतो पारायणासाठी. परी आणि तिचे पप्पा बाहेर गेलेत. मग आता मी स्वयंपाक करते आणि काय बनवायचं आहे आता हा विचार करायचा आहे मला की मी काय बनवणार आहे. हा रोजचाच प्रश्न आहे की भाजीला काय बनवायचं. आणि त्यातली त्यात ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायणाला बसलेलो असतो, करत असतो, त्यावेळेस बऱ्याच काही गोष्टी म्हणजे बऱ्याच भाज्या आपण खात नाही, त्याच्यामध्ये त्या वर्जित आहेत, त्या भाज्या खाल्ल्या जात नाहीत. मग खूप मोजक्या लिमिटेड भाज्या राहतात की ज्या आपण खाऊ शकतो. जसं की डाळी खात नाहीत, शेंगदाणा खात नाही, द्विदल धान्य वगैरे खात नाहीत आणि भाजीमध्ये सुद्धा शेपू, मेथी खाल्ली जात नाही. त्याच्यामुळं मग भाज्यांचं काय होतं की कुठली भाजी करावी हा प्रश्न नेहमी पडतो. मग माझं जास्त कसं असतं, मी फक्त दह्याचा रायता करते, मग त्याच्यामध्ये मी काही घालत नाही, फक्त दही, <laughs> टमाटर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे एवढं घालून, जिरी मिरची फोडणी घालून, थोडंसं तिखट आणि थोडंसं साखर घालून दह्याची मी रायता करते आणि मग तो मी चपातीवर खाते. मला ते छान वाटतं खायला. आणि मग एखादा ग्लास ताक वगैरे मी अशा पद्धतीने करते. मला दूध काला खायला आवडत नाही, त्याच्यामुळं मी दह्यासोबत किंवा मग असं करत असते. मग बटाट्याची भाजी वगैरे बऱ्याच भाज्या आहेत त्या ज्या चालतात, पण असं आहे ना की त्या आपण अवेलेबल आपल्याकडे घरात असल्या पाहिजेत. मग तशा हिशोबाने आता मी आणून ठेवणार आहे की ज्या भाज्या मला लागणार आहेत. माझं आणि कारण दोघं पण आम्ही पारायणाला बसलो, मी आणि prem, त्याच्यामुळं मग त्या हिशोबाने भाज्यासुद्धा मी आणून ठेवणार आहे आणि मग त्या हिशोबाने करणार पण आहे. तर चला आता मी बघू भाजीला काय बनवते ते.
कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं फोडणीसाठी आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी आणि थोडीशी लाल मिरची पावडर, कारण याच्यामध्ये मी साठवणीचा मसाला नाही घालत आहे, कारण आमच्या साठवणीच्या मसाल्यामध्ये कांदा घातलेला असतो, त्याच्यामुळं मी तो घालत नाहीये, फक्त मिरची पावडर घालते. हिरवी मिरची जरी घातली तरी चालते, पण मी याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालतीये आणि थोडीशी हळद, असं एक साधा सिंपल मसाला घालून ही भाजी करतीये.
इथे मी आता ककडीची कोशिंबीर बनवते आणि थोडी ककडी किसून घेतली आणि थोडीशी बारीक बारीक चिरून घेतली आहे. इथे मी ककडी घेतली, मला ककडीची कोशिंबीर करायची आहे आणि मग आता त्याच्यामध्ये मी थोडंसं दही घालते.
उन्हाळ्यामध्ये ना ककडीची जी कोशिंबीर आहे काकडीची, ती थंड असते पोटासाठी आणि अशी जेवणासोबत ना काकडीची कोशिंबीर किंवा आणखी काही कोशिंबीर असतील ना तर जेवणाची जी चव आहे ती वाढते, लज्जत आणखीन वाढते. तर उन्हाळ्यामध्ये मला जास्त करून थंड ताक आणि कोशिंबीर ह्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि आंब्याची कैरीची चटणी वगैरेही आवडते.
फोडणीसाठी मी पॅन ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले, टाकली थोडीशी मोहरी,
तर त्यानुसार मग मी करत असते, मला जसा वेळ मिळेल तसा.
थोडंसं जिरं आणि हिंग, थोडीशी हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि ही चुरचुरीत अशी फोडणी मी याच्यावर घालतीये. याच्यामध्ये आधीच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडीशी साखर घालते मी चवीसाठी. आणि ही तयार झाली माझी ककडीची कोशिंबीर. तर भाजी तयार आहे, कोशिंबीर तयार आहे. आता चपात्या करायला घेते.
तर अशा पद्धतीने माझी जेवणाची थाळी एकदम सात्विक अशी तयार आहे. याच्यामध्ये कांदा, लसूण, बाकीचे मसाले, कोणतेही मसाले मी याच्यात ॲड केलेले नाहीत. एकदम सात्विक पद्धतीने, फक्त गुरुचरित्रासाठी ही जेवण असं सात्विक पाहिजे, त्याच्यामुळे मी केलेले हे असंच जेवण. आणि इथं बघा माझ्या मोगऱ्याला किती छान फुलं येतात. मी मागे सुद्धा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मोगऱ्याला छान फुलं येण्यासाठी कोणती खते घालावी, त्याच्यासाठी काय काय ह्याच्यामध्ये करावं लागतं आणि मी काय करते हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. जर तुम्ही नसेल बघितला तो व्हिडिओ तर नक्की बघा.
याला किती फुलं आलीत बघा. गोकर्णाच्या झाडात सुद्धा खूप फुलं आलीत. आणि हा पुदिना ना, पुदिना मी आणला होता, तर तसाच मी खोचून दिलाय जमिनीमध्ये, तर तो सुद्धा त्याला पानं फुटले आणि आता येईल, चांगली पानं फुटली पुदिनाला. आणि हा सगळा झेंडू ना मी लावलेला नाहीये. झेंडूची आधी झाडं होती याच्यामध्ये, तर त्याचेच ना बी पडलेले आहेत फुलांचे. आणि बघा हे झेंडू आले आणि तुम्हाला दिसत असेल तिथं फुलं सुद्धा आले, फुलं सुद्धा आले झेंडूला. आणि इथं बघा छानसं लिलीला फूल आलेलं आहे, एक फूल आलेलं आहे बघा. आणि इथून मग परत याला किती कळ्या दिसत असेल तुम्हाला बघा. ही एक कळी आहे आणि याच्यामध्ये 3 ते 4 कळ्या आणखी आहेत. त्याला अशा पद्धतीने फुलं येतात, कळ्या येतात. जेव्हा हे फुलं येतील ना सगळी एकदम उमलतील तेव्हा खूप सुंदर दिसतील. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आज गुरुचरित्राचा पहिला दिवस होता आणि आजपासून पारायण सुरू आहे, तो ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं मी. आणि उद्यासुद्धा आहे, उद्या तर गणेश याग आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. विमान जाते त्याच्याने आवाज येत नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट करा. कमेंट नक्की करत चला. व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत हे मला कमेंटद्वारे तुमच्या समजतं, तर प्लीज कमेंट करत चला. आणि व्हिडिओ जर आवडलास एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.